थे, थे हो थे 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 हा काल रात्री तिथे काय ते धक्के लागले भूकंपाचे आहेत ह्याच्या आधी पण एक वेळा मी म्हंटल होतं की तिथे एक तर ते यंत्र हां यू रिमेंबर आय हॅड स्पोकन टू यू तुम्हाला आठवतं ना आपण बोललेलो ओके हां बरं मग काय निष्कर्ष निघतो त्याचा इट्स एस सो सॅड ना रिपोर्ट नाही देणं म्हणजे मग काय यंत्रणा काय करतात सी आय टेल यू वॉट हॅपन फ्यू इयर्स बॅक दॅट इज इन टू थाउजंड एट दे वर सिमिलर टाईप ऑफ इन्सिडेन्सीस यूज टू हॅपन इन शेंदोळा दॅट इज अन एजॉईनिंग विलेज टू शिपणगाव सो दॅट टाइम मिस्टर भापकर यूज टू बी द कलेक्टर अँड uh, आम्ही मग तिथे रात्रभर राहिलो होतो आणि मग सकाळी सकाळी कलेक्टरांसोबत पण फिरलो होतो ठीक आहे इन केस सच एन इन्सिडेंट हॅपन्स टू नाईट अगॅन आय थिंक यू शुड ऑल्सो विजिट दॅट प्लेस मला असं वाटतं तुम्ही पण व्हिजिट केलं पाहिजे तिथं आणि हां आणि हा पण मग काय झालं त्यावेळेच्या शेंदवळच्या तिथं Uh, शेनुळा धसकट तिथं काय फायंडिंग झालं होतं की देर इज लाईन लाईन मोठ्या प्रमाणात आहे त्या भागामध्ये आणि त्या लाईनच्या प्लेट्स वर खाली होतात बट नाव इफ दिस इज हॅपनिंग टाईम अँड अगेन लाईक इट हॅपन्ड इन टू थाउजंड एट ॲट द सेम टाइम ऑलमोस्ट इट वॉज अराउंड डिसेंबर जॅन ऑर नोव्हेंबर डिसेंबर समथिंग ला दॅट म्हणजे कलेक्टर आपण जर भापकर साहेब जी कलेक्टर होते त्यांच्यासोबत जर बोलून घेतलं तर यू विल गेट ऑल द फाइंडिंग फ्रॉम हेम आणि हां त्या लाईनच्या प्लेट्स काय होतं वर खाली होतात मोठ्या प्रमाणामध्ये आणि तिथं कॉरी पण होत्या ना तिथे कॉरीज होत्या त्यावेळेला होत्या हां तिथं कॉरीज आहे

आणि काही मी पण म्हणजे माझ्याजवळ मा आता ते पेपर कटिंग पण आहेत मी म्हटलं होतं तिथं रेक्टर स्केल जर लावता आली तर बघा ना बिकॉज इट इज हॅपनी